नमस्कार आमच्या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण जिल्हा परिषद सावरगाव सरकारच्या सदस्य होत्या आता पुढे पुन्हा निवडणूक येणार आहे संभावित उमेदवार म्हणून आपलं नाव चर्चेत ना आहे कोणत्या मुद्द्याला घेऊन आणि कसा विकास राहील सावरगावचा सा? आणि का, आपण काय का, कसा लढा देणार आहात जनतेसमोर काय सांगाल नमस्कार मी पार्वती गुणवंतरावजी काळवांडे माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर माझ्या सर्कल मध्ये आरोग्य असो किंवा शिक्षण असो पान रस्ते असो पुलं पुलं असो पुल, आरो आरो लावले उमरी सावरगाव मोगाव आणि पुलं पण अनेक बनवले सावरगाव पण दोन फुलं बनवले विहिरी बनवल्या दोन विहिरी दोन तीन विहिरी बनवल्या आणि टाकी पण बनवली टाक्या पण बनवल्या आणि आता अजून माझे पूर्ण काम झाले नाही आता मला शाळा खूप म्हणजे शाळेच्या शिक्षणामध्ये चांगली दुरुस्ती करायची आहे प्रणा शिक्षण प्रणालीमध्ये सुधार करायचा करा आहे त्याच्यासाठी मला जिल्हा परिषद लढायचा आहे आणि शे, शेतकऱ्याच्या शेतापर्यंत रस्ता रस्ते त्याच्यावर खडीकरण आणि त्याच्यावर डांबरीकरण येईल हे पण मला काम करायचं आहे तसंच मला आरोग्यासाठी अम्ब्युलन्स आणलेली आहे मी ते सर्कलमध्ये सेवा देत आहे तरी पण मला अजून आरोग्य पण व्यवस्थित झालेलं पाहिजे अजून त्याच्यात सुधारणा करायची आहे आणि मुलांसाठी मैदान खेळण्यासाठी मैदान करून द्यायचे आहे वाचनालय करून द्यायचे आहे आपले एवढे स्वप्न आहे सावरगावसाठी सावरगावची जनता पण सोबत आहे आणि आपला समोरचा सा एजेंडा जो आहे काय राहणार आहे कशा प्रकारच्या जनतेसोबत आपण मिळून विकसित काम यांना सामोर येणार आहोत प्लॅन जो बनवलेला आहे सर्व प्लॅन माझा बन बनलेलाच आहे मला सचिवालय बनवायचं आहे घनकचरा बनवायचा आहे खाती साठी मटन मार्केट बनवायचा आहे असं खूप प्रश्न आहे समोर याच्या अगोदर कोणत्याही काम नव्हते सर्कलमध्ये जास्त पण सन्मान्य चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब पालकमंत्री यांच्या आशीर्वादाने आणि माननीय ठाकूर आमदार यांच्या आशीर्वादाने खूप काम दिलाय आणि खूप मला आशीर्वाद दिला त्यांनी सावरगाव नगरपंचायत करायची आहे नगरपंचायत आता पूर्ण लोक होत झालेले आणि ते इथे नगरपंचायत पण करायची आहे समोर खूप काम आहे मला करायचं आपण अपन आपल्या सावरगावच्या जनतेला आणि मतदारांना काय एक संदेश काय एक आव्हान देऊ इच्छित मतदारांना एवढंच सांगून इच्छिते ते माझे त्यांनी काम पाहिलेच आहे आणि अडीच वर्षामध्ये मी एवढं करून सोडलेलं आहे तर त्यांना दिसतच आहे ते आणि पण आता पण मला पाच वर्ष भेटले तर मी जनतेच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करेल आणि त्या सेवेसाठीच काम करायचं करायचं आहे आणि मी अगोदर पण समाजसेवाच करत होती आता पण समाजसेवाच करेल राजकारण समाजसेवा राजकारणी समाजसेवाच करायला पाहिजे नाही ते शाळा आणि चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे चांगलं रुग्णांना चांगली सेवा मिळाल्या पाहिजे यासाठी आपलं कसं काय फार पाऊल पाहिजे शाळा टाकून ठेवला आपण सगळं ते तयार डिजिटल वगैरे बनण्यात बनवण्यात टाकली आहे पण अजून सावरगावची वगैरे बनवली बनवली आहे चांगली शाळा पण अजून काही सर्कल मधल्या बनवा बनाच्या आहे शाळेसाठी शिक्षणामध्ये बदल करेल शिक्षणाचा दर्जा वाढवा वाढ वाढवला पाहिजे आणि सर्व सुखसोयी मुलांना भेटल्या पाहिजे ज्या कॉन्व्हेंटमध्ये ज्या भेटल्या त्या भेटल्या पाहिजे महिला परिषद शाळेमध्ये আর আরোগ্য আমাদের আরোগ্যটা ডাক্তার প্রাইভেট দাওয়াখানা দেলাজ নাই পাইবে